ही बातमी समजल्यानंतर राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी, या जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय जयकुमार गोरे साहेब, सन्माननीय सतेजजी पाटील, सन्माननीय रोहित दादा आणि माझ्या विधिमंडळातल्या सहकाऱ्यांनी, कैलासदादा असतील आणि खताळसाहेब असतील किंवा अभिजित आबा असतील, उत्तमराव जानकर असतील, समाधानदादा असतील, कल्याण शेट्टी असतील, या सर्वांनी, परिचारक मालक असतील, या जिल्ह्यातल्या सर्वच नेते मंडळींनी, सर्व पक्षाच्या नेते मंडळींनी फोन करून निषेध व्यक्त केलेला आहे आणि आम्ही आपल्या कुटुंबासोबत आहोत असा आम्हाला शब्द दिलेला आहे, आधार दिलेला आहे.
शहाजी बापू पाटील यांनी पण आता निषेध व्यक्त केलेला आहे आणि सर्व स्तरात नाही होतोय की एकंदरीत जो समाजात मेसेज जायला पाहिजे होता तो गेलेला आहे की अशा प्रकारची घटना घडू नये. कारण
निश्चितपणे सर्व पक्ष, सर्व जाती धर्माची लोकं आत्ता आपण पाहिली तर मोठ्या संख्येने उपस्थित होती. त्यांना कोणी पैसे देऊन बोलवलं नव्हतं, कारण त्यांचं हे दैवत होतं आणि ज्या घरामध्ये दैवत राहतं आहे त्या न्याय मंदिरावरती असा हल्ला, भले मी म्हणेन की चुकून कुणी केला असेल, तर अशी चुकीचं कृत्य न कळत जरी घडलं असेल तर ही जनता आबासाहेबांना स्वतःच्या वडिलाचे फोटो, आजोबांचे फोटो त्यांच्या घरात नाहीत, पण स्वर्गीय आबासाहेबांचे फोटो त्यांच्या घरात देव म्हणून ठेवलेले आहेत, त्यांच्या देव्हाऱ्यात आहेत. आणि असं कृत्य या देव माणसाच्या कुटुंबावर, ते फक्त आबासाहेबांचं घर नव्हतं तर ह्या सर्व तालुक्यातल्या गोरगरीब जनतेचं घर, हक्काचं घर होतं. या घरावरती अज्ञात इसमाने असा हल्ला करणं हे चुकीचं आहे. आणि आत्ताच अनिकेत दादांनी सांगितलं, तीच आमची भूमिका आहे की त्यांचं नाव डिस्क्लोज करू नये आणि भविष्यकाळामध्ये प्रशासकीय अधिकाऱ्यांनी आणि पोलीस यंत्रणेने काळजी घ्यावी की आज जर आबासाहेबांच्या घरावर असे हल्ले होत असतील तर गोरगरीब जनतेला तुम्ही काय न्याय देणार, त्या खाकीची काय सन्मान ठेवणार? तर निश्चितपणे या तालुक्यामध्ये गोरगरीब जनतेच्या कुठल्याही घराला, कुठल्याही व्यक्तीला असा त्रास होता कामा नये याची दक्षता पोलीस यंत्रणा घेईल हा माझा विश्वास.
बंद मागे घेतले.
आज आता बंद, राज्यात ओला दुष्काळ आहे, शेतकरी अडचणीत आहे. या तालुक्यातल्या गोरगरीब जनता आजच्या दिवशी, कारण पुढच्या काही दिवसांमध्ये दीपावलीचा सण आहे आणि या दीपावलीच्या सणासाठी व्यापारी आणि ग्राहक यांचं नातं मोठ्या चांगल्याच असतं आणि सणाच्या दिवशी किंवा सणाच्या या पिरियडमध्ये निश्चितपणे हा बंद पाळणं आम्हालाही उचित वाटत नव्हतं, पण लोकांच्या तीव्र भावना होत्या आणि नाईलाज असल्याकारणाने आम्ही हा बंद पाळला. आता सर्व जनता ही शांततेत घरी जाते आणि आम्ही माईकवरून सांगितलेलं आहे, सर्व व्यावसायिकांना आव्हान करतोय, सर्व आज तालुक्यात नाही तर बऱ्याचशा ग्रामीण भागातली खेडीसुद्धा बंद आहेत, तर सर्व गोरगरीब शेतकऱ्यांच्या वतीनं बाजार करणाऱ्या त्या ग्राहकांच्या वतीनं सर्व व्यापारी संघटनेला माझी विनंती असेल की आपण आपला जे काही व्यवसाय आहे तो चालू करावा.
ओके.
अमर रहे.